बुद्ध आणि त्यांचा धम्म, द्वितीय खंड, त्यातील भाग तिसरा. तर आपण मागच्या भागापासून रट्टपालाची धम्मदीक्षा हा पाहत आहोत. तर रट्टपालाची धम्मदीक्षेच्या अगोदर त्याला आई वडिलांची अनुमती नसते आणि ती अनुमती मिळालेला भाग आपण पाहिला आहे आणि त्यानंतर तो आपल्या आई वडिलांना पुन्हा भेटण्यासाठी येत आहे, तो भाग आपण आता पाहणार आहोत. तर तथागत बुद्धांनी रट्टपालाला अनुज्ञा देताच रट्टपाल तिथून उठला, भगवंतांना वंदन केलं आणि तो आपल्या आई वडिलांना भेटण्यासाठी निघाला. तो तिथून थुल्लकोटीमध्ये आला. थुल्लकोटीतील कुरुराजाच्या मृगवनामध्ये त्याने आपली वस्ती केली आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठून चिवर परिधान केलं, आपलं ते भिक्षापात्र घेतलं सोबत आणि तो भिक्षाटनासाठी त्या नगरीमध्ये निघाला. आता ज्या नगरीमध्ये आई वडील राहत होते त्या नगरीमध्ये तो निघाला. तो भिक्षाटन करत असताना कोणत्याही घराचा भेदभाव न करता तो सर्व घरात भिक्षा मागत मागत तो फिरत फिरत शेवटी आपल्या पित्याच्या दरवाजाजवळ आला. पित्याच्या घराजवळ येत असताना लांबूनच पित्याला तो दिसलेला असतो, परंतु पित्याने त्याला आपला मुलगा आहे असं न ओळखल्यामुळे तो चिडक्या स्वरामध्ये म्हणाला की ह्या अशा प्रकारच्या संन्याशाच्या लोकांनीच माझ्या एकुलत्या एका आणि लाडक्या पुत्राला भिक्षू करून टाकला आहे. आणि तो अशा प्रकारच्या चिडक्या स्वरामध्ये म्हणाला. तो तिथे आला, परंतु त्याला तिथे काही मिळालं नाही आणि त्या घरातील जी दाशी होती ती तो शिळा भात रात्रीचा फेकून द्यायला निघाली होती. रट्टपालाने ते बघितलं, त्याने म्हणाला की ताई, तू जर हा भात फेकून देणार असशील तर तो भात माझ्या या पात्रामध्ये टाक. आणि असं म्हटल्यावर त्या दाशीनं तो भात घेतला आणि रट्टपालाच्या पात्रामध्ये टाकायला निघाली. तेव्हा तो रट्टपालाचा आवाज सुद्धा तिने ओळखला, त्याचे हात आणि पाय यावरून तिला ओळख पटली आणि ती पळत पळत घरात गेली आणि रट्टपालाच्या आईला म्हणजेच तिच्या मालकीनबाईला म्हणाली की मालकीनबाई, मालकीनबाई, धाकले मालक परत आलेत. असं म्हटल्याबरोबर त्याच्या आईला अत्यंत आनंद झाला. ती त्या दाशीला म्हणाली, जर तू सांगितलेलं हे जर खरं असेल तर तू आजपासून दाशी राहणार नाहीस, असं सांगितलं. आणि मग ती आपल्या पतीला म्हणजेच रट्टपालाच्या वडिलांना सांगायला गेली. रट्टपालाचे वडील मग ते दोघे जण, त्या दोघांनाही आनंद झाला. ते बाहेर येऊन बघतात तर कुंपणाजवळ बसून रट्टपाल तो शिळा भात खात होता. की त्याला अत्यंत वाईट वाटलं. म्हणाला, बाळ, तू हा शिळा भात खात आहेस हे खरं आहे का? तू घरात ये, तू आपल्या घरात का येत नाहीस? असं म्हटल्यावर रट्टपाल म्हणाला, गृहस्था, आम्ही गृहत्याग केलेले संन्यासी आहोत, आम्हाला कसलं आलंय घर? आणि तसंही मी तुमच्या घरी आलो होतो, परंतु तुम्ही मला त्या ठिकाणी मला काही मिळाले नाही आणि नकारच नाही मिळाला तर त्याबरोबर मला शिव्या मात्र मिळाल्या. असं रट्टपाल म्हणाला वडिलांना. तर वडिलांना वाईट वाटलं. वडील म्हणाले, बाळ, घरात चल, तू चांगलं भोजन कर. तर रट्टपाल म्हणाला की नाही गृहस्था, माझं आजचं भोजन या ठिकाणी झालेलं आहे. तेव्हा मग रट्टपालाचे वडील म्हणाले, ठीक आहे बाळ, परंतु तू उद्या माझ्या घरी म्हणजे आपल्या घरी भोजन करण्यासाठी येशील असं मला वचन दे. आणि असं म्हटल्यावर मूक संमती त्याने देऊन त्यांचा निरोप घेतला. रट्टपालाने उद्या येतो अशी मूक संमती दिली आणि तो तिथून निघून गेला. मग इकडे रट्टपालाच्या वडिलांनी सर्व सोन्या चांदीचे दागदागिने, लगड वगैरे असं एका ह्याच्यावर ते पसरले, त्याचं अंथरूण केलं आणि त्याच्यावर संपूर्ण असा सुंदरसा गालीचा पसरला आपल्या मुलासाठी त्यांनी हे सगळं. शिवाय.